नमस्कार मंडळी, मी Advocate Pramod Dhokale आणि हे आहे माझं YouTube channel Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या आणि जिव्हाळ्याच्या विषयांवर. वडिलोपार्जित संपत्तीतील सर्व वारसांचे 5 महत्त्वाचे अधिकार कोणते आणि त्यासाठीचे नवीन नियम काय आहेत. कायद्याने मुलींना वडिलोपार्जित संपत्तीत वाटा दिला आहे, साहजिकच त्यांना तो हवा असतो, परंतु कायद्याच्या गुंतागुंतीत अडकू नये असंही मुलींना वाटत असतं. दुसरीकडे वाटा मागितला म्हणून भावा बहिणींची भांडणं, कज्जे दलाली आणि या सगळ्याच्या मध्ये आलेला कटुपणा हा देखील याची एक किनार आहे, या प्रश्नाची एक किनार आहे. आणि भावा बहिणींचे हे वडिलोपार्जित संपत्तीचे जे खटले वर्षानुवर्ष चालतात, भांडणं होतात, तो एक सामाजिक प्रश्न देखील आता झालेला आहे. परंतु जर मुलींना त्यांचे हे जर अधिकार माहिती असतील तर आणि त्याचबरोबर त्यांचे कर्तव्यही जर माहिती असतील तर हा जो सामाजिक प्रश्न आहे, ह्या ज्या अनेक समस्या या निमित्ताने निर्माण झालेल्या आहेत त्या आपल्याला टाळता येतील. कशा ते आपण बघूया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. प्रथम, वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचं तर ही अशी संपत्ती आहे जी तुमच्या आजोबा, पणजोबा किंवा त्यापूर्वीच्या पिढ्यांकडून आलेली आहे. ती कुटुंबातील सर्व सदस्यांची संयुक्त मालकीची असते. ही संपत्ती विकली किंवा वाटली नाही तरी ती वडिलोपार्जित राहतेच राहते. उदाहरणार्थ, तुमच्या आजोबांनी एक शेत विकत घेतलं होतं, ते तुमच्या वडिलांना मिळालं आणि आता तुम्हाला, तर हे वडिलोपार्जित आहे. परंतु तुमच्या वडिलांनी स्वतः कमावलेली संपत्ती, ज्याला सेल्फ अक्वायर्ड म्हणतात, ती वेगळी असते आणि ते ती कुणालाही देऊ शकतात. आता कोणाला या संपत्तीचा हक्क असतो? तर हिंदू कायद्यानुसार कुटुंबातील कोपार्सनर म्हणजे सहदायद, म्हणजे जन्माने हक्क मिळणारे सदस्य. पूर्वी फक्त मुले, नातू, पणतू एवढ्याच लोकांना म्हणजे मुलांनाच हे अधिकार होते, परंतु 2005च्या सुधारणेनंतर मुलींना समान हक्क मिळालेला आहे. आता मुलगा असो वा मुलगी, जन्मले की संपत्तीत हक्क मिळतोच मिळतो. आणि सुप्रीम कोर्टाच्या 2020च्या एका निर्णयानुसार हे नियम पूर्वलक्षी प्रभावाने लागू होतात. म्हणजेच 2005 पूर्वी जन्मलेल्या मुलींनाही हक्क आहे आणि जरी त्यांचे वडील 2005 पूर्वी वारले असतील तरी देखील त्यांना हा हक्क आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं. चला आता आपण मूळ मुद्द्यावर येऊयात. वडिलोपार्जित संपत्तीतील 5 महत्त्वाचे अधिकार हे मी साधे उदाहरणं देऊन तुम्हाला सांगणार आहे. पहिला अधिकार, जन्मजात हक्क किंवा अविभाजित संपत्तीत जन्मतः मिळालेला हक्क. याचा अर्थ तुम्ही जन्मलात की लगेच संपत्तीत तुमचा हिस्सा निश्चित होतो व तो हिस्सा विशिष्ट भाग नाही तर संपूर्ण संपत्तीवर समान हक्क असतो. उदाहरण, उदाहरणच द्यायचं झालं तर समजा एका कुटुंबात वडील आणि दोन मुले आहेत, प्रत्येकाचा एक तृतीयांश हिस्सा आहे. जर एक मुलगा आधी वारला तर त्याचा हिस्सा त्याच्या वारसांना जातो, नाहीतर इतरांना. आता मुलींना हाच हक्क आहे आणि महत्वाचे कारण आहे की या हक्कामुळे तुम्हाला संपत्ती विकता येत नाही असा दावा मुली मुलांच्या विरुद्ध, भावांच्या विरुद्ध आणि वडिलांच्या विरुद्ध करू शकतात. दुसरा अधिकार, संयुक्त ताबा आणि उपभोगाचा हक्क. म्हणजे सर्व कोपार्सनर संपूर्ण संपत्तीचा एकत्र वापर करू शकतात, कुणी एकट्याने दुसऱ्याला रोखू शकत नाही. उदाहरण, घर वडिलोपार्जित असेल तर सर्व भाऊ बहीण तिथे एकत्र राहू शकतात किंवा राहू शकतात, भाडं घेऊ शकतात किंवा शेतीचा फायदाही घेऊ शकतात, पण वाटणी होईपर्यंत कोणीही विकू शकत नाही. हे कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी आहे. तिसरा महत्त्वाचा अधिकार असा आहे की वाटणीची मागणी करण्याचा हक्क. कोणत्याही कोपार्सनरला म्हणजे कोणत्याही वारसाला कधीही संपत्तीची वाटणी तो मागू शकतो. कोर्टात जाऊन तसा त्याला मागणं करता येतं. तुम्ही मोठे झालात, स्वतंत्र राहायची असेल तर वडिलोपार्जित शेत किंवा घराची भाग मागू शकता. मुली आता हे करू शकतात. लग्न झाले तरी हे ते आपला हिस्सा मागू शकतात, पण वाटणीची मागणी 12 वर्षाच्या आत करावी लागते, नाहीतर ती कालबाह्य होऊ शकते. चौथा अधिकार, आता निर्वाहाचा हक्क. याचा अर्थ कुटुंबातील विधवा, अविवाहित मुली किंवा अपंग सदस्यांना संपत्तीतून उदरनिर्वाह मिळतो. उदाहरणार्थ वडील वारले तर आईला घरात राहण्याचा खर्चाचा हक्क असतोच असतो. मुलींना लग्नापर्यंत किंवा स्वावलंबी होईपर्यंत तो हक्क मिळतो आणि हे सामाजिक न्यायासाठी अत्यंत आवश्यक आहे. पाचवा अधिकार, अनधिकृत कृत्य रोखण्याचा अधिकार हक्क. म्हणजे कोणी एकट्याने जर संपत्ती विकली, गहाण ठेवली किंवा वाया घालवली तर इतर कोपार्सनर, इतर वारस कोर्टात जाऊन त्याला रोखू शकतात. उदाहरणार्थ मोठा भाऊ शेत विकतो, पण तुमची परवानगी नाही तर तुम्ही ती विक्री रद्द करू शकता. फक्त कर्ज फेडणे किंवा कुटुंबाच्या फायद्यासाठीच हे सर्व त्याला करण्याचा अधिकार कायद्याने दिलेला आहे. आता नवीन नियमांबद्दल बोलू. 2005च्या हिंदू वारसा हक्क कायद्यातील सुधारणेनुसार मुली कोपार्सनर झाल्या, त्यांना जन्माने हक्क वाटणी मागता येऊ शकतं. सुप्रीम कोर्टाने 2018 आणि 2020 मध्ये हेही स्पष्ट केलं की हे नियम रिट्रोस्पेक्टिव्ह आहेत, म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने लागू होतात. उदाहरण, 1990 मध्ये जन्मलेली मुलगी आता वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सा मागू शकते. जरी वडील 2000 मध्ये वारले असतील तरी देखील मुली त्यांच्या संपत्तीत हिस्सा मागू शकतात. फक्त सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टीमध्ये ते विल करू शकतात, इच्छापत्र करू शकतात. तर लक्षात घ्या, हे अधिकार जर तुम्हाला माहीत असतील तर कुटुंबातील वाद टाळता येईल, परंतु प्रत्येक केस वेगळी असते, म्हणून नेहमी वकिलाचा सल्ला घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये प्रश्न विचारा. तुमचा प्रश्नांना मी उत्तर देईन. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल खूप खूप आभारी आहे. ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहता येतील. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या आपल्या महत्त्वाच्या जिव्हाळ्याच्या विषयावर. धन्यवाद.